नोकरी मिळवण्यासाठी महिलेची बनवाबनवी आणि ती उघड केली आहे एका दुसऱ्या महिलेनी. बनावट गुणपत्रिकेच्या आधारे बनली अंगणवाडी सेविका. नोकरी मिळवण्यासाठी कोण काय काय करेल हे सांगणे कठीणच आहे. असाच प्रकार भंडारा जिल्ह्यात समोर आला आहे. अंगणवाडी सेविकेची नोकरी मिळवण्यासाठी लाभार्थी महिलेने चक्क बनावट गुणपत्रिका जोडली आहे. अंगणवाडी सेविका किंवा मदतनीसची नोकरी किती महत्त्वाची आहे हे तुम्हाला या व्हिडिओवरून कळले असेल. परंतु वरचे जे अधिकारी असतात ते अंगणवाडी सेविकांना काहीही महत्त्व देत नाही. कोणतंही काम असलं की अंगणवाडी सेविकांना त्या कामासाठी नेमतात. खरं तर अंगणवाडी सेविकेची कमीपणा म्हणजेच महिला बाल विकास विभागाची कमीपणा आहे. तुम्ही इतर विभागाचे कर्मचारी बघा ना, साधे गावातील कर्मचारी जरी असले तरी ते त्यांच्याच विभागाचं काम करतात. इतर विभागाचे काम कोणतेही कर्मचारी करत नाही. परंतु महिला व बालविकास विभाग त्यातील अंगणवाडी सेविकांना कोणत्याही विभागाचे काम करायला भाग पाडतात, हे काही बरोबर नाही. तुम्हाला काय वाटते हे कमेंटमध्ये सांगा. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. बनावट गुणपत्रिकेच्या आधारे महिलेने नोकरी मिळवली असून या प्रकरणी तक्रार दाखल झाली आहे. या तक्रारीनंतर आता या प्रकरणाची चौकशी होणार आहे. ग्रामीण भागातील मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी व पोषक आहार मिळावा यासाठी अंगणवाडी चालवण्यात येतात. याबरोबरच अनेक काम अंगणवाडीमार्फत केले जाते. या अंगणवाड्यांमध्ये काम करण्यासाठी मदतनीस म्हणून कमीत कमी दहावी व सेविकांना कमीत कमी बारावी पास असे शिक्षण मागितले जाते. जास्तीत जास्त कितीही शिकलेल्या सेविका असल्या तर त्यांना लवकर नोकरी मिळते. त्यानुसार भंडारा जिल्ह्यात ज्या अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविका नाही अशा अंगणवाडीमध्ये नवीन सेविका भरती घेण्यात आली. मात्र जिल्ह्यात भरती होण्यासाठी बनवाबनवी केल्याचे समोर आले आहे. बारावीची बनावट गुणपत्रिका. भंडारा जिल्ह्यातील पवनी तालुक्यातील निलज येथे देखील अंगणवाडी सेविकांकरिता भरती घेतली गेली. गावातील शिक्षित महिला मुलींनी भरतीकरिता अर्ज केला, पण यात प्रेरणा वर्मा, वडिलाच्या घरचं नाव, या महिलेने देखील अर्ज केला. त्यात शैक्षणिक पात्रतेवर गुण असल्याने चक्क प्रेरणा हिने बाराव्या वर्गाची गुणपत्रिका बनावट तयार केली. या गुणपत्रिकेच्या आधारे अंगणवाडी सेविका म्हणून नोकरी देखील मिळवली. गावातील महिलेच्या तक्रारीने हा प्रकार उघड झाला आहे. मात्र गावातील स्नेहा तितीरमारे या महिलेला संशय आल्याने तिने ऑनलाईन गुणपत्रिका काढली असता त्यात तफावत आढळून आली आहे. बनावट गुणपत्रिकांमध्ये एकाहत्तर पॉईंट पंच्याऐंशी टक्के आहेत, पण प्रत्यक्षात छप्पन पॉईंट सत्याहत्तर टक्के असल्याचे दिसून आले.
आता या संदर्भात महिला बालकल्याण विभागाला तक्रार करण्यात आली आहे. अधिकाऱ्यांच्या संगनमताने भरती करण्यात आली असल्याचा आरोप तक्रारदार यांनी केला आहे. याची संपूर्ण चौकशी करण्यात येणार आहे. नोकरीसाठी काही पण असा काहीसा प्रकार या न्यूजमध्ये दिसतोय. तर बंधू आणि भगिनींनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर भरपूर लाईक शेअर करा. याआधी पण चांगले व्हिडिओ चांगल्या विषयावर मी व्हिडिओ टाकलेले आहेत, ते पण बघून घ्याल Smart PreSchool Education या चॅनलवर. मैत्रिणींनो, तुम्हाला जर वेगवेगळ्या विभागाचे जी आर हवे असल्यास तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी व्हॉट्सअप लिंक दिलेली आहे त्या लिंकवरून शासनाचे जी आर या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. त्या ग्रुपवर मी वेगवेगळ्या विभागाचे जी आर पी डी एफ स्वरूपात शेअर करत असते व्हॉट्सअप ग्रुपवर. तर या संधीचा नक्कीच लाभ घ्या मैत्रिणींनो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका. तर उद्या भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वजण आनंदी राहा आणि शिकत राहा.